साडेतीन मुहूर्तापैकी एक असलेल्या गुढीपाडव्याचे आपल्याकडे विशेष महत्त्व आहे. चैत्र महिना म्हणजे गुढीपाडव्यापासून मराठी नूतन वर्षाची सुरुवात होते. महाराष्ट्रात हा सण अतिशय उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीने साजरा केला जातो. घराघरात पाडव्याच्या सणाची लगबग यावेळी पाहायला मिळते. पाडवा म्हटलं की आधी डोक्यात येतो तो मुहूर्त. दारात गुढी मुहूर्तावरच उभारायची असा सर्वांचा आग्रह असतो. त्यामुळे यंदाच्या पाडव्याचा मुहूर्त काय आहे, तिथी कोणती आहे, तसेच पाडवा आपल्याकडे कसा साजरा करतात हे पाहूया. काठीवर अडकवलेला तांब्या, आंब्याचा डहाळा डहाळीसह त्याला बांधलेली सुंदर साडी, झेंडूच्या फुलाचे तोरण, दारातील रांगोळ्या, घरात श्रीखंड आणि गरमागरम पुऱ्यांचा दरवळणारा सुगंध, अशा प्रकारे आपल्याकडे अगदी आनंदात आणि पारंपरिक पद्धतीने पाडवा साजरा केला जातो. गुढी उभारताना पहिला प्रश्न असतो, पाडव्याचा मुहूर्त काय आहे? त्यामुळे यंदाच्या पाडव्याला गुढी केव्हा उभारायची हा विचार तुमच्याही मनात आला असेल तर काळजी करू नका. आज आपण यंदाच्या पाडव्याचा मुहूर्त आणि तिथीबद्दल जाणून घेणार आहोत. हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी एकोणतीस मार्च रोजी दुपारी चार वाजून सत्तावीस मिनिटांनी सुरू होईल आणि तीस मार्च रोजी दुपारी बारा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी संपेल. त्यामुळे सनातन धर्मानुसार उदय तिथीला महत्त्व असल्याने यंदाचा गुढीपाडवा तिथीनुसार तीस मार्च रोजी साजरा केला जाणार आहे. गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक असल्याने हा पूर्ण दिवसच शुभ मानला जातो. मात्र तरी देखील या शुभ दिवसातील असे काही मुहूर्त आहेत ज्यावेळी आपण गुढी उभारू शकतो. पाहूयात पाडव्याच्या दिवसातील पाच महत्त्वाचे मुहूर्त जेव्हा तुम्ही गुढी उभारू शकता. ब्रह्ममुहूर्त पहाटे चार वाजून एक्केचाळीस मिनिटांपासून ते पहाटे पाच वाजून सत्तावीसपर्यंत असेल. विजय मुहूर्त दुपारी दोन वाजून तीस मिनिटांपासून ते तीन वाजून एकोणवीस मिनिटांपर्यंत असेल. संध्याकाळची वेळ संध्याकाळी सहा वाजून सदतीस मिनिटांपासून ते सात वाजेपर्यंत असेल. अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून एक मिनिटांपासून ते बारा वाजून पन्नास मिनिटांपर्यंत असेल. या मुहूर्तावर तुम्ही गुढीपाडव्याची पूजा करू शकता. सूर्योदय सकाळी सहा वाजून तेरा मिनिटे, सूर्यास्त संध्याकाळी सहा वाजून अडतीस मिनिटे, चंद्रोदय सकाळी सहा वाजून चौतीस मिनिटे, चंद्रास्त संध्याकाळी सात वाजून पन्नास मिनिटे. पाडव्याच्या शुभ मुहूर्तावर करण्याच्या गोष्टी. हिंदू संस्कृतीमधील गुढीपाडवा हा सर्वात मोठा सण आहे आणि साडेतीन मुहूर्तांपैकी एक असा सण आहे. या दिवशी नवीन गोष्टी खरेदी करणे, मंगलकार्य करणे अतिशय शुभ मानले जाते. त्यामुळेच गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर अनेकजण नवीन गाडी खरेदी करतात, घर खरेदी करतात, सोने घेतात. या दिवशी नवीन घरात गृहप्रवेश केला जातो.
मोठी गुंतवणूक देखील पाडव्याच्या मुहूर्तावर लोक करतात. कोणतेही शुभ कार्य या दिवशी मुहूर्तावर केले जाते. आपल्या देशात वर्षभरात अनेक सण साजरे केले जातात. त्यापैकी गुढीपाडवा हा महाराष्ट्र राज्यातील सर्वात सुंदर आणि आनंदाने साजरा केला जाणारा सण आहे. महाराष्ट्रात चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेपासून नवीन वर्षाची सुरुवात करण्याची परंपरा आहे. गुढीपाडवा प्रामुख्याने महाराष्ट्रात हिंदू नववर्षाची सुरुवात म्हणून साजरा केला जातो. पाडवा म्हणजे प्रतिपदा आणि या दिवशी गुढी किंवा ब्रह्मध्वज उभारणे हे आनंद आणि विजयाचे प्रतीक आहे. महाराष्ट्र या राज्यासोबतच आंध्र प्रदेश आणि गोव्यासह दक्षिण भारतीय लोकही गुढीपाडवा मोठ्या उत्साहाने साजरा करतात. या प्रकारे गुढी उभारली जाते. गुढी ही उंच बांबूपासून तयार केलेली असते. बांबूच्या एका टोकाला रेशमी कापड, कडुलिंब, फुलांचा हार आणि साखरेची माळ बांधून त्यावर तांब्या किंवा चांदीचं भांडं बसवलं जातं. गुढी नंतर पाटावर तांदूळ ठेवून त्यावर उभी केली जाते. पाटाभोवती रांगोळी काढली जाते. या दिवशी हिंदू नववर्ष सुरू होते. गुढी म्हणजे विजयचिन्ह. हा सण कर्नाटक आणि आंध्र प्रदेशात उगाडी आणि महाराष्ट्रात गुढीपाडवा म्हणून ओळखला जातो. चैत्र महिन्यातील या तिथीनुसार सर्व युगातील सतयुगाची सुरुवातही या तिथीपासूनच झाली असे मानले जाते. असे म्हटले जाते की गुढीपाडव्याचा दिवस निश्चित करण्यापूर्वी प्राचीन भारतीय गणितज्ञ आणि खगोलशास्त्रज्ञ भास्कराचार्य यांनी त्यांच्या संशोधनानुसार भारतीय पंचांग रचले. सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंतचे दिवस, महिने आणि वर्षाची गणना केली आणि त्यानुसार चैत्र महिना प्रतिपदेचा गुढीपाडवा आहे. हा सण साडेतीन मुहूर्तांपैकी एक मानला जातो. हे साडेतीन मुहूर्त म्हणजे गुढीपाडवा, अक्षयतृतीया आणि दिवाळी पाडवा आणि दसरा हा अर्धा मुहूर्त मानला जातो. असे मानले जाते की रामायण काळात गुढीपाडव्याच्या दिवशी श्रीरामजींनी वानरराज बळीच्या अत्याचारातून लोकांना मुक्त केले तेव्हा तिथल्या लोकांनी आपला आनंद व्यक्त करण्यासाठी घराघरात विजयाचा झेंडा फडकवला होता. असे मानले जाते की गुढीपाडव्याच्या दिवशी ब्रह्माजींनी विश्वाची निर्मिती केली. शालिवाहन शकाची सुरुवात गुढीपाडव्याच्या दिवशी झाली असे मानले जाते. महाराष्ट्रात गुढीपाडवा मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. या दिवशीचे आरोग्यासाठीही फायदेशीर असे पदार्थ नैवेद्य म्हणून तयार केले जातात. पुरणपोळी, श्रीखंड, पुरी तसेच इत्यादी पदार्थांचा बेत केला जातो. कडुलिंबाचे महत्त्व. या दिवशी कडुलिंबाचे खास महत्त्व असल्याचे सांगितलं जातं. या दिवशी गुढीला कडुलिंबाच्या कोवळ्या पानांची डहाळी बांधली जाते. या दिवशी गोड पक्वान्नासोबत कडुलिंबाची पाने खाण्याचीही परंपरा आहे. कडुलिंब आरोग्याला चांगले असते. तसेच या महिन्यात भरपूर उकाडा असतो. कडुलिंब सेवन केल्याने शरीरातील उष्णता कमी होते. गुढीपाडव्याच्या दिवशी कडुलिंब का खातात? चैत्र नवरात्र. या दिवशी चैत्र नवरात्राची सुरुवात होते तसेच परंपरेनुसार घटस्थापना केली जाते. या दिवशी लोक फुलांनी आपली घरे सजवतात, अंगणात रांगोळी घालतात. गुढीपाडवा नवीन कपडे परिधान करतात. असा हा गुढीपाडवा सण आनंदाने साजरा केला जातो आणि लोक एकमेकांना येणाऱ्या नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतात. या दिवशी काय करावे? अभ्यंगस्नान. गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी लवकर उठून प्रथम अभ्यंगस्नान करावे. शरीराला तेल लावून नंतर ऊन पाण्याने स्नान करावे. तोरण. आम्रपल्लवाची तोरणे तयार करून प्रत्येक दाराशी लाल फुलासहित बांधावी. पूजा. सर्वप्रथम नित्यकर्म देवपूजा करावी. तसेच वर्षप्रतिपदेला ब्रह्मदेवाची पूजा करून महाशांती करायची असते. नंतर होम हवन आणि ब्राह्मण संतर्पण करावे. तसेच विष्णूची पूजा करून ब्राह्मणाला दक्षिणा द्यावी. या प्रकारे शांती केल्याने सर्व पापांचा नाश होतो, आयुष्य वाढतं आणि समृद्धी येते. ज्या वारी गुढीपाडवा असेल त्या वाराच्या देवाची पूजाही करावी. गुढी उभारावी. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे विजयाचे प्रतीक म्हणून गुढी उभारावी. पंचांग श्रवण. ज्योतिषाचे पूजन करून त्यांच्याकडून किंवा उपाध्यायाकडून नूतन वर्षाचे पंचांग अर्थात वर्षफल श्रवण करावे. पंचांग श्रवण केल्याचे फळ म्हणजे लक्ष्मी लाभते, आयुष्य वाढतं, पाप नाश होतो, तसेच निरोगी राहतात. चिंतिले कार्य साधले जाते. कडुलिंबाचा प्रसाद. पंचांग श्रवणानंतर कडुलिंबाचा प्रसादाचे महत्त्व आहे. लिंबाची फुले, कोवळी पाने, चण्याची भिजलेली डाळ, मध, जिरे आणि थोडासा हिंग घालून त्याचा केलेला प्रसाद ग्रहण करावा. जमीन नांगरणे. या दिवशी जमिनीत नांगर धरावा. या दिवशी नांगरण्यामुळे जमिनीची क्षमता अनेक पटीने वाढते. या दिवशी शेताची अवजारे आणि बैल यावर अक्षता टाकाव्यात. शेतात काम करणाऱ्यांना नवीन वस्त्र द्यावे. या दिवशी शेतात काम करणाऱ्या आणि बैल यांना भोजनात पिकलेला भोपळा, मुगाची डाळ, तांदूळ, पुरण इत्यादी पदार्थ असावे. या दिवशी गरजू लोकांना दान दिल्याने पितर संतुष्ट होतात. तसेच हा दिवस सुखासमाधानाने आनंददायी वातावरणात मंगलगीते, वाद्ये, कथा ऐकत घालवावा.